राम राम मंडळी, स्वागत आहे आपला गावची चवमध्ये. मी तुम्हाला या कच्च्या पपईचे ना 5 आयुर्वेदिक फायदे सांगणार आहे. तर मंडळी, या कच्च्या पपईमध्ये ना प्रथम आहे ना ए घटक आढळतो, व्हिटॅमिन ए घटक. आता व्हिटॅमिन ए घटक असल्यामुळं काय होतं, आपले डोळे स्वच्छ राहतात, डोळे चिपडत नाही आणि डोळ्याची नजर वाढते. जे आपली पचनक्रिया असते ना, काही काही माणसांची पचनक्रिया मंदावते, काही काहींची खराब होते. तर ह्या कच्च्या पपईचं जर तुम्ही सेवन केलं ना तर आपली जी पचनक्रिया असते ना ती कायमची सुधारते बरं का. म्हणजे आपलं पोट ह्या कच्च्या पपईमुळं कधीच खराब होत नाही. आलं तुमच्या लक्षात? मंडळी, ह्या निसर्गामध्ये, ह्या वातावरणामध्ये हे जे कच्च्या पपईचं झाड आहे ना, म्हणजे ही गावरान पपईचं झाड आहे आमच्याकडं. म्हणजे आयुर्वेदामध्ये आहे ना ह्या कच्च्या पपईचे इतके प्रचंड लाखमोलाचे फायदे आहेत ना आपल्या शरीरासाठी. तर मंडळी, आता आमच्या गावाकडे आहे ना लहान मुलांच्या किंवा आपल्या घरातल्या जर एखाद्या व्यक्तीच्या पांढऱ्या पेशा कमी झाल्या तर डॉक्टरसुद्धा सांगतात की कच्ची पपई खा, पिकलेली पपई खा. आणि आपल्याला कच्ची पपई आणि गोड पपई केव्हा आठवते, जेव्हा आपल्या मांसपेशा कमी होतात. तर मंडळी, तुम्ही जर ही एक महिन्यातून एकदा जरी कच्च्या पपईची भाजी खाल्ली ना, तुमच्या पांढऱ्या पेशा कधीच कमी पडणार नाही बरं का. तुमचं 50% डॅमेज असू द्या लिव्हर, 40% लिव्हर डॅमेज असू द्या, तुम्ही जर 2 महिन्यातून ह्या कच्च्या पपईची भाजी 5 ते 6 वेळेस जर खाल्ली ना, तुमचं लिव्हर आहे ना लिव्हर पूर्णपणे भरून येईल. तर मंडळी, भरपूर जणांना कॅन्सरची लागण होत आहे सध्याच्या वातावरणामध्ये. दूषित वातावरण, दूषित हवा, दूषित तेल याच्यामुळं कॅन्सरला जास्त प्रभावी होत आहे आपलं शरीर. तर मंडळी, ही कच्च्या पपईची भाजी अशी आहे, तुम्हाला ब्लड कॅन्सर असू द्या, कुठलाही कॅन्सर असू द्या, 60% कॅन्सरवर मात करणारी ही कच्च्या पपईची भाजी आहे बरं का मंडळी. म्हणून मी तुम्हाला जीव तोडून सांगत असतो, आपल्या निसर्गाने भरपूर अशा आयुर्वेदिक भाज्या दिलेल्या आहेत. सुरुवातीला काय दवाखाने नसायचेच, असे आयुर्वेदिक उपाय असायचे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं, मी काल हॉस्पिटलमध्ये होतो. आता भरपूर पांढऱ्या पेशा भरपूर जणांच्या कमी होत आहेत, लहान मुलं असू द्या, आपण असू द्या. तर मी 2 व्यक्ती असे पाहिले, त्यांनी कच्च्या पपईचे जे पानं असतात ना, ह्या पानाचा रस काढून आणला होता बरं का बॉटलमध्ये, आणि एक एक चमचा सकाळी आणि संध्याकाळी त्या लहान बाळांना देत होते. म्हणजे तुम्ही बघू शकता ही कच्ची पपई आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर असणार आहे. तर मंडळी, माझी सर्वांना विनंती अशी राहील, तुम्ही गावरान पपईचं झाड हे नक्की लावा बरं का, तुमच्या घराशेजारी लावा, शेतात लावा. कारण की मंडळी, ही जी गावरान पपईचं झाड आहे ना, आपल्या घरातील सर्व माणसांचे शरीर निरोगी ठेवणार आहे बरं का. तर भाग्यश्री, तुला जी कोणची पपई आवडते ना याच्यातून भाजी बनवण्यासाठी घ्यायची आहे ती घे बरं का तू. हा
हा हा, इथं एक डोळा पडलेली पण पपई आहे, आपण ती पण घरी खायला घेऊ. उद्याच्याला पिकन किती छान आहेत आणि दाट अशा पपया लागलेल्या आहेत आपल्या पपईच्या झाडाला. दिसतंय ना?
हो,
किती छान दिसतंय पा. आम्ही झाकून ठेवल्या होत्या या पपया. आपण ही आधी पिकलेली डोळा पडलेली काढून घेऊ. भरपूर गोड आहे बरं का,
गावरान असल्यामुळे उद्या किंवा परवा पिकल नाही.
हो. आणि आपण आता भाजीसाठी ही मध्यम साईजची पपई घेऊ, सगळ्यांना भाजी पुरण अशी. ही धराव.
वा पा, अशी मध्यम साईजची घेतली, जास्त मोठी पण नाही आणि जास्त छोटी पण नाही, सगळ्यांना भाजी पुरण अशी. आता मस्त छान भाजी बनवू चमचमीत. आम्ही केळीचं झाड पण लावलेलं आहे.
आणि आपल्या ह्या पपईला सुद्धा पपई येतील ना आता? हे काय आल्यात ना?
हो, आलेले आहेत दोन. छोटं झाड आहे अजून. खायला खूप गोड आहे बरं का ही पपई, गावरान पपई आहे. आपण परत एका पाण्याने धुवू, स्वच्छ निघली आता. अशी आपल्याला सगळी सोलून घ्यायची. असं कातडं निघलंय. आपण आता पपई चिरून घेऊ.
वा वा, थोडी लालच निघली ना.
हो, तिला डोळा पडायला लागला होता वाटतंय. गावरान पपईमध्ये असं बी निघत असतं बरं का. हे पहा, पूर्ण बी तयार झालेलं आहे. पण आता हे चिरून घेऊ.
भाग्यश्री, जपून ठेवू बरं का बी.
हो.
मंडळी, आता तुमच्या मनामध्ये शंका असन की पपईमध्ये चिक असतो, मनातून प्रश्न काढून टाका बरं का. आपण जेव्हा स्वच्छ धुवून घेतली ना तेव्हा तिचा संपूर्ण चिक निघून गेलेला आहे.
याचं बी काढून घेऊ असं.
आणि मंडळी, गावरान पपईचं हेच वैशिष्ट्य आहे बरं का. ह्या जागी जर गावरान पपई जर नसती, दुसरी पपई जर असती तर ती एकदम कच्ची निघली असती
आणि त्याच्यामध्ये बी पण नसतं निघलं.
हो, बी नसतं निघलं आणि चिक पण असतं तिच्यामध्ये बरं का.
हो,
कारण की क्रॉस केलेल्या व्हरायट्या भरपूर असतात, पण जे निसर्गाने आयुर्वेदिक दिलेलं आहे ना ते आयुर्वेदिक ते आयुर्वेदिकच. कारण की ही गावरान पपई आहे, त्याच्यामुळे हिच्यातला चिक संपलेला आहे. आणि मंडळी, ह्या पपईचं एक वैशिष्ट्य असतं बरं का, कच्च्या पपईमध्ये जास्त घटक असतात आणि जेव्हा पपई पिकते ना तेव्हा निम्मे घटक कमी होतात बरं का. हे वैशिष्ट्य आहे आणि हे निसर्गाचे नियम असतात.
असं सगळं बी काढून घ्यायचं आहे आपल्याला. पण सगळ्या पपयाच्या फोडींमधलं बी काढून घेतलंय, छान अशी क्लीन केली. आपण आता याच्या बारीक फोडी करून घेऊ.
मंडळी, दिसत आहे की नाही, दुकानात जशी चेरी भेटते ना ती चेरी ह्याच पपईची असती बरं का. आली की नाही भाग्यश्री चेरीची आठवण?
हो, आली ना. आपण बनवू ना एक दिवस मस्त पपईची चेरी.
हो, बनवूया ना.
आपण सगळी पपई चिरून घेतली. आपल्याला कांदा टोमॅटो पण चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरून घेतलाय, टोमॅटो पण चिरून घेऊ. आपली कढई गरम झाली, तेल टाकून घेऊ. तेल गरम झालंय, एक चमचाभर मोहरी टाकून घेऊ, एक चमचा जिरे, कांदा, चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला परतलाय आता लालसर. आपण याच्यामध्ये तिखट टाकून घेऊ. हळद, लाल मिरची पावडर 2 चमचे टाकली. कांदा लसूण मसाला 1 चमचा धना पावडर. चांगलं परतून घ्यायचंय. कांदा बारीक कापून घेतल्यामुळं पटकन परततो बरं का. मसाले पण चांगले परतले तर याच्यामध्ये टाकून घेऊ टोमॅटो. टोमॅटो चांगलं परतून घ्यायचंय. चवीनुसार मीठ.
किती खमंग सुगंध आलाय मंडळी मसाल्याचा.
फुलकढई भरली हो.
हो,
आता हे छान असं परतून घेऊ आपण सगळं. मसाले एकजीव करून घेऊ. दिसते का नाही छान भाजी?
लय छान.
खायला पण अशी चवदार लागते बरं का. आठवड्यामधून एकदा दोनदा तरी अशी भाजी खात जा, खूप आपल्या शरीरासाठी उपयोगी आहे बरं का.
पण भाग्यश्री, आजच्या भाजीचा आहे ना खूप आनंदच वेगळा आहे बरं का.
हो,
जशी आपण पेरूची भाजी बनवतो नाही का, त्यापेक्षा 2 पट सुंदर दिसती भाजी आजची. हो,
चवीला पण अशी छान चवदार लागते बरं का. त्याला पाणी अजिबात नाही टाकायचं, आपोआप पाणी सुटणार याला. आपण फोडी मसाल्यामध्ये चांगल्या परतून घेतल्या आता. आता याला पाणी सुटायला लागलेलं आहे. आपण याच्यावर 5 मिनिटं झाकण ठेवू आणि मस्त भाजी शिजून घेऊ. आपली चवदार अशी खमंग भाजी तयार होणार आहे बरं का आता 5 मिनिटांमध्येच. छान असा सुगंध सुटलेला आहे भाजीचा. थोडीशी शिजून घेऊ आपण, त्याच्यामध्ये पाणी अजिबात टाकलेलं नाही बरं का. अशा पद्धतीने भाजी नक्की बनवत जा बरं का, खूप छान लागते खायला. आपण झाकण काढून घेऊ. छान अशी वाफळलेली आहे भाजी, छान शिजली. आता आपण जाळ सगळा कमी करू चुलीचा. मऊ शिजली आपली भाजी, छान अशी तयार झालेली आहे. आपण आता कढई खाली उतरून घेऊ आणि मस्त गरम गरम भाजीची चव घेऊ. तनुनी थोडीशी कोथिंबीर आणून दिली आता, आपण ती टाकून घेऊ भाजीमध्ये. मिक्स करून घेऊ. कच्ची कोथिंबीर पण छान लागते बरं का खायला. शेतामध्ये आम्ही दुपारच्या जेवणासोबत कच्चीच कोथिंबीर तोंडी लावितो.
तर मंडळी, आपली भाजी तयार झालेली आहे. मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने जेवायला या बरं का. आज बघू आपण भाजीची चव कशी झाली. गरम गरमच आहे. वा वा भाग्यश्री, किती खावा आणि किती नाही.
छान झाली, चवदार लागते ना,
लई छान, लई चवदार. गुळापेक्षाही गोड भाजी झाली. गोड, तिखट, आंबट अशी चटपटीच झाली भाजी. मंडळी, आज ज्या पद्धतीत भाग्यश्रीने भाजी बनवली ना, खरं त्याच पद्धतीमध्ये तुम्ही भाजी बनवा बरं का. इतकी काय चविष्ट झाली ना भाजी.
आवडली ना भाजी मग? तर चला तुम्ही पण अशा पद्धतीने पपईची भाजी बनवा बरं का, चवदार लागते.
लईच.
आणि कमेंटमध्ये कळवा कुणी कुणी पपईची भाजी खाल्लेली आहे.
आणि ह्या पद्धतीमध्ये तर नक्कीच बनवा.
हो, तर चला आजची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा बरं का. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.